वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Ahilyanagar दक्षिण मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी प्रचारात मोठी मुसंडी घेतली आहे. नियमित कार्यकर्ते मतदारांच्या गाठीभेटी घेत असल्याने त्यांचे समर्थन वाढत आहे. याच धर्तीवर त्यांनी शुक्रवारी शेवगाव शहरात आपल्या प्रचार सभा घेतल्या. शेवगावातही त्यांचा डंका दिसून आला. यावेळी त्यांच्यासोबत आमदार मोनिकाताई राजळे, अरुण मुंडे यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील हे शेवगाव शहरातील नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांनी फर्टिलायझर असोसिएशन यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी फर्टिलायझर व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांशी संवाद साधत विविध प्रश्नांवर चर्चा केली. तसेच येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडवले जातील असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर शेवगाव न्यायालय परिसर हे वकील संघटनेशी बैठक घेत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या समस्या लवकरच मार्गी लावल्या जातील असं आश्वासन दिलंय. सायंकाळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते क्रांती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधत देशाच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीला मतदान करा असं आवाहन केलंय. ठिकठिकाणी त्यांचं स्वागत आणि औक्षण करण्यात आलं. यावेळी या पदयात्रेत मोठ्या संख्येने कार्यकर्ते, महिला, वृद्धांचा सहभाग पाहायला मिळाला. Bureau report, Khabardar Pudhari news, Shevgaon. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.